नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉर्मल साडीपासून रेडी टू वेअर साडी जी तयार करतो त्यासाठी लागणारे जे माप आहेत ते कशा पद्धतीने घ्यायचे हे आपण आता या आज या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी जे लागणारे माप आहेत ते आहे पूर्ण उंची, कमरेचं माप आणि पदराचं माप. तर सगळ्यात अगोदर आपण पाहतोय पूर्ण उंचीचं माप. तर पूर्ण उंचीचं माप हे आपण तळपायापासून ज्या जिथून आपण साडी घालतो तिथपर्यंत आपल्याला हे माप घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला माप घ्यायचे आहेत. पण बऱ्याचदा होतं असं की बऱ्याच बायका ज्या आहेत ती ही साडी जी आहे ती फक्त एखाद्या फंक्शनसाठी किंवा कार्यक्रमासाठीच वापरतात. तर तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये त्या हिल्स जर वापरत असतील तर आपण जी साडी शिवतो तर त्याचं माप हिल्स घातल्यावरती साडीवरती तरंगल्यासारखी दिसायला लागते. तर तेव्हा आपण कस्टमरला अगोदर विचारून घ्यायचं आहे. जर ते हिल्स यूज करत असतील तर आपण हिल्स म्हणजे हिल्स घालून त्यानंतर ते आपल्याला माप घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता हिल्स घातल्यानंतर आपली जी साडी आहे ती अशा प्रकारे वरती उचलल्यासारखी दिसते. तर हा प्रॉब्लेम माझ्यासोबत दोन तीन वेळा झाला, त्यामुळे मी आत शेअर केला आहे. तरंगल्यासारखी दिसते. तर आपण कस्टमरला विचारून हिल्ससहितच हे पूर्ण उंचीचं माप इथे घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे माझं जे पूर्ण उंचीचं तळपायापासून कमरेपर्यंत जे माप आहे ते आहे अडतीस इंच, परंतु हिल्स घातल्यानंतर हे जे माप आहे ते एक्केचाळीस इंच होतं. तर अशा प्रकारे हे पूर्ण उंचीचं माप जे आहे ते हिल घातल्यानंतर बदलतं. त्यामुळे ही पूर्ण साडी आपल्याला पुन्हा शिलाई काढून शिवणं हे त्रासदायक ठरतं. त्यामुळे आपण अगोदर कस्टमरला विचारलं तर हा वेळ आपला वाचू शकतो. तर यानंतर दुसरं जे माप आहे ते आहे कमर घेराचं माप. तर कमर घेराचं माप जे आहे ते आपण नॉर्मल मापासारखंच घ्यायचं आहे. फक्त हे जे माप आहे ते आपल्याला टाईट असं घ्यायचं आहे. फक्त आपलं एक बोट अंतर जे आहे तेवढं फक्त आपल्याला सैल इथे ठेवायचं आहे. जर आपण इलास्टिक वापरणार असेल तर आपण हे थोडंसं लूज घेतलं तरीही चालतं, कारण हे जे माप आहे कमर घेराचं ते इलास्टिकमध्ये ॲडजस्ट होऊन जातं. पण बिना इलास्टिकची जर साडी असेल तर इथे आपल्याला हे जे माप आहे ते टाईटच घ्यावं लागतं. यानंतर आहे तिसरं माप, ते आहे पदराचं माप. तर पदराचं जे माप आहे ते नॉर्मली ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास असतं. परंतु जर कस्टमरचे कस्टमर जर अवेलेबल असेल तर जेव्हा आपण सिंगल पदर घेतो त्या तेव्हा त्या पदराचं माप आणि जेव्हा आपण पिनअप करतो तेव्हा त्या पदराचं माप ह्या दोन्ही प्रकारच्या पदरांचं जे माप असतं ते वेगळं येतं. तर त्या प्रकारे तुम्ही कस्टमरला विचारून पदराचं मापसुद्धा इथे घेऊ शकता. तर इथे मी पदराचं माप अंगावरून कशा पद्धतीने घ्यायचे तेही मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी साडीचा पदर जो आहे अशा पद्धतीने गोल फिरवून घेतलेला आहे आणि इथे आपण जिथे मिऱ्या खोचणार आहोत म्हणजे मिऱ्या जिथे तयार करणार आहोत तिथे आपल्या पदराचा हा जे टोक आलेला आहे तिथपर्यंत आपलं पदराचं हे माप आहे. तर इथे आपण एक खूण काय तयार करून घ्यायची आहे. जर नेटची साडी असेल तर तुम्ही एखादी पिन किंवा दोऱ्याने इथं निशाण बनवू शकता. तर यानंतर आता इथे जे आपण मार्किंग करणार आहोत तिथून पुढे आपल्याला पदर मोजून घ्यायचा आहे. तर पदर आपण डायरेक्ट मोजू शकतो किंवा मग आपण अशा प्रकारे पदराचं टोक धरून जिथपर्यंत आपलं मिऱ्यांचं मार्किंग आहे तिथपर्यंत साडी डबल घडी करून घ्यायची आहे आणि पदराचं मार्किंग हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छोट्यात छोटा व्हिडिओ मी इथे तयार केलेला आहे, सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.